घनसोलीतील नोसिलनाका परिसरातील सम्राटनगर येथे 7 फेब्रुवारी 2026 रोजी 9 कोटीची माता रमाई यांची जयंती जय भीम ग्रुपच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सामाजिक एकोप्याचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर babasahebambedkar व माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. सामुदायिक त्रिशरण पंचशील घेऊन वंदन करण्यात आले. विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांनी कार्यक्रमाची रंगत वाढली. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. डॉक्टर babasahebambedkar यांच्या संघर्षमय जीवनप्रवासात सावलीप्रमाणे साथ देणाऱ्या माता रमाई या त्याग, संयम आणि संघर्षाचे प्रतीक म्हणून ओळखल्या जातात. अत्यंत कठीण परिस्थितीचा सामना करत आपल्या चार अपत्यांचा जीव गमावून न डगमगता शेणी गौऱ्या थापून प्रसंगी उपाशीपोटी राहून त्यांनी विदेशात शिक्षणासाठी बाबासाहेबांना पैसे पुरविले तसेच समाजकार्यासाठी नेहमीच प्रेरणा दिली. या कार्यक्रमाचे नेतृत्व जय भीम ग्रुपचे अध्यक्ष बाबू वक्कर, उपाध्यक्ष पारसप्पा कांबळे, खजिनदार राजू गाडेनूर, सल्लागार सूर्यकांत उपके, सचिव सुरेश माळगे तसेच महिला अध्यक्षा कस्तुराबाई गाडेनूर आणि उपाध्यक्ष सकुबाई गायकवाड यांनी केले. माता रमाई यांच्या कार्याला अभिवादन करत सामाजिक एकतेचा संदेश देणारा हा उपक्रम घनसोलीत उत्साहात पार पडला व नागरिकांनी आयोजकांचे कौतुक केले. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असलेले समाजसेवक ख्वाजामिया पटेल व rpi चे ऐरोली विधानसभा उपाध्यक्ष सचिन जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि आज आपण त्यागमूर्ती रमाई भीमराव आंबेडकर आज यांच्या जयंतीनिमित्त आज पूर्ण वनंद येथे पूर्ण महाराष्ट्रभर लोक त्या ठिकाणी गेलेले असतात. दरवर्षी आम्ही सुद्धा बस करून जात असतो, पण यावर्षी आमचं जाणं झालं नाही. मनात एक खंत होती की बा आज रमाईची जयंतीसाठी आपण गेलो नाही, परंतु आज नोसिल नाका येथे सम्राटनगर नोसिल नाका घनसोली येथे जयंतीचा कार्यक्रम आहे. मला पोलीस स्टेशनच्या कामानिमित्त मी आलेलो होतो, पण मला खबर मिळाली, वानखेडे साहेबांनी बोलले की आपण तिकडे गेलो नाही वनंदला, तर या ठिकाणी माता रमाईची जयंती साजरी होते. पटेल साहेब 2 मिनिटासाठी चालते योग आहे, कारण दरवर्षी आपण माता रमाईला ते वनंदगावी जातो, बस करून येतो. आम्ही वनंदगावी जातो दरवर्षी, मार्चला 20 मार्चला महाडला जातो, 1 जानेवारीला पुन्हा भीमा कोरेगावला आम्ही गाड्या घेऊन जातो. 6 डिसेंबरला तर का 5 डिसेंबर पासून आमचा जे भोजनदानाचा कार्यक्रम असतो 5 आणि 6 आम्ही करतो. कारण या त्याग माता रमाबाई आंबेडकरांनी जेवढं कष्ट केलंय तेवढं कष्ट कुणी नाही. खरे जे तर बाबासाहेबाला घडवणारी माता रमाई आहे. माता रमाईने फटकं लुगडं घालून गौऱ्या वेचून आपला स्वतःचा पोटचं लेकरू नाही बघितलं. कोण आई आहे का पोटाचा लेकरू मेलाय तरी सुद्धा बाबासाहेबाला खबर देत नाही, होती है ना. आणि तरी सुद्धा बाबासाहेबांनी माझा बाबासाहेब बारिस्टर व्हायला पाहिजे, माझा बाबासाहेब बाहेर चांगलं शिकायला पाहिजे, माझा बाबासाहेब विद्वान व्हायला पाहिजे. या देशातून या देशाचा सर्व करण्यासाठी माता रमाईने त्याग केला. म्हणून आज आपण त्याला म्हणतो त्याग माता रमाई म्हणतो. त्याग मूर्ती का म्हणतो? त्याग मूर्ती. आता आपण खरं झालं, आम्ही छोटेसे का होईना, आज आपण कमी लोक आहोत. जर आपण वारसा असं जर जीवन ठेवला, आज इथं आपण जयंती करतो, पुढच्या वेळेस आपण रस्त्यावर करू शकतो, कारण लोकांना आपणच दाखवणार, दुसरं कोणी येणार नाही. बहुजन लोकांना फक्त बाबासाहेबांना दिलेल्या जे काय असतात ना सरकारी कामं किंवा सरकारी सवलती, फक्त तेवढंच खायचं कळतंय बहुजन लोकांना. परंतु बाबासाहेबांना घडवणारे, बाबासाहेबांच्या परिवाराला बघायला कोण तयार होत नाही. फक्त 6 डिसेंबर आली की बाबासाहेब आठवते, 14 एप्रिल आली की बाबासाहेब आठवते. हा, पण ही माता रमाईची जयंती 7 फेब्रुवारी असते, किती लोकांना माहिती? हे माहिती करून देण्याचं काम आपलं आहे. आणि बरेच लोक बाबासाहेब आंबेडकरांना लपवण्याचा प्रयत्न करतात, हा, नावं घेत नाहीत. पाहिलं, एक पोलीस अधिकारी नाशिकमध्ये बाबासाहेबांचं नाव घेतलं नाही म्हणून आपली नोकरीची पर्वा न करता प्रेसवर त्या ठिकाणी त्या पालकमंत्र्याला जबाब विचारला की बाबासाहेबांची खरी ताकद आहे. आज तुम्ही आम्ही आज शिकलेले आहोत. बाबासाहेबांच्या काळात तेवढं नव्हतं, पण आता भरपूर झालेलं आहे. परंतु आपली लोक काही मनुवादाच्या सोबत राहून, मनुवादाच्या मांडीला मांडी लावून आज लोक मनुवाद मध्ये शिरायला लागले. बाबासाहेबांचं वंशत्व कमी करण्याला आपलीच काही लोक कारणीभूत आहेत. म्हणून मला त्यांना सांगावं असं वाटतंय, जे बाबासाहेबांना तुम्हाला धन दिलेलं आहे, हा भरपूर धन आहे, ते धन कुणी तुम्हाला देणार नाही. उलट तुमचं धन हिसकावून काढणारी लोक आहेत. तुम्हाला त्या जातीतून काढायला बघायला लागलेत, SC ST मधून वगळायला बघायला लागलेत. बाबासाहेबांना आज आपल्याला मागासवर्गीय ठेवलं म्हणून मागासवर्गीय मधून आपल्याला किती आपण सुविधा घेतो का? नोकरीमध्ये सुविधा आहे. आता ते नोकऱ्या सुद्धा आज परमनंट लावण्या गेलेत, ते सुद्धा काढायला लागले. शिक्षणामधली सवलत हे लोक काढायला लागलेत. तरी सुद्धा आमची लोक जातीवादी लोकांच्या पाठीमागे फिरतात, जातीवादी लोकांचे पैसे घेऊन मतदान करतात. जातीवादी जो आपला गरीब असतोय, घर काम करणारा असतो, त्याच्या घरात जाऊन 5-5 हजार रुपये वाटते, 2-2 हजार रुपये वाटते आणि त्या जातीवाद्याला मतदान करायला. अरे बाबासाहेबांच्या घराण्याला मतदान करायला हवा. बाबासाहेबांच्या नातू आहेत त्यांना त्यांचे खांदे मजबूत करायला पाहिजे. हे काम जर आपण सर्व समाजाने जर मिळून केलं तर खरोखर बाबासाहेबांसारखं व्यक्ती नातू आहे ते आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला तुम्हाला आज एवढंच बोलायचंय. आज ही रमाईची जयंती तुम्ही साजरी केली, मला फार आनंद आज झालेला आहे. आणि मला असं वाटत होतं आज कुठं माता रमाईचं फक्त व्हॉट्सअपवर फेसबुकवर पाठवून काय फायदा आहे. खरोखर मला आज माताच्या चरणी मेणबत्ती लावण्याचा त्या सम्राटनगरच्या लोकांनी मला बोलवलं, मला मान मिळवून दिला. त्याबद्दल मी सम्राटनगरच्या लोकांना मी अभिनंदन करतो. आणि त्या लोकांनी मला ह्याबद्दल बोलून दोन शब्द मान दिला, त्यांना त्यांच्या लोकांना आभारी आहे.
एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
जय हिंद.